नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वार्ड क्रमांक 10मधून परभणी शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने वार्ड क्रमांक 10मध्ये आपल्या हक्काचा माणूस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष पखाली सायंकाळी भव्य प्रभाग क्रमांक 10मध्ये सुरेखा देवीदास काईंदे, सदा विश्वनाथ खंदारे आणि विजय छगन लव्हाळे हे निवडणुकीला सामोरे जात असताना हे तीन उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारात काल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे यांच्या नेतृत्वात भव्य रॅलीचे आयोजन, भव्य डोर टू डोर जाऊन त्यांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या. दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वार्ड क्रमांक 10मधून परभणी शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने वार्ड क्रमांक 10मध्ये आपल्या हक्काचा माणूस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष पखाली सायंकाळी भव्य रॅली काढण्यात आली. प्रभाग क्रमांक 10मध्ये सुरेखा देवीदास काईंदे, सदा विश्वनाथ खंदारे आणि विजय छगन लव्हाळे हे निवडणुकीला सामोरे जात असताना हे तीन उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारात काल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे यांच्या नेतृत्वात भव्य रॅलीचे आयोजन, डोर टू डोर जाऊन त्यांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.